तर मित्रांनो, आता आलेला आहे आपला रुद्र घसरगुंडीवरती. आता इथे सर, अरे बा पडला. याच्यावर जा.
हळू हा.
ही घसरगुंडी हे बघा, किती घसरगुंडी आहे. इकडं पण आहे, ही पण आहे, अजून इकडं पण आहे. भरपूर खेळायसारखं आहे इथे. बघा, इकडे झोके पण आहे, तिकडं पण भरपूर घसरगुंडे आहे, तिकडं पण खेळायसाठी भरपूर आहे. हे बघा रुद्र कसा घसरतोय. अरे बा, हे घसरगुंड्या जरा वेगळ्याच आहे, है ना? पडतंय, पडायचं भे वाटतंय याच्यावर.
पिलू
ये, ये वर, ये वर ये.
तिकडे पडत नाही,
हा, त्याच्यावर जाय आता, त्या घसरगुंडीवर.
उंच नाही तिकडे. अशी काय
हा, घसरा आता,
याला इकडे रोज आणलं तर जमते याला.
मग घसरा. <laughs> जमलं का? मित्रांनो, इथं खूप मस्त मजा आहे. एकदम भारी भारी घसरगुंड्या वगैरे सगळं खेळायचं आहे लहान मुलांचं. एकदम भारी छत्रपती संभाजीनगरचं.
कपडे
अरे पडला काय? <laughs> सिद्धार्थ गार्डन.
हळू
इथे प्राणी संग्रहालय, मत्स्यालय आहे, भरपूर गोष्टी आहेत इथे. रुद्राला अजिबात समजत नाहीये की कोणत्या घसरगुंडीवर खेळावं. तो हिच्यावरून तिच्यावर पळतोय, तिच्यावरून तिच्यावर पळतोय. खाली थांब, खाली. हा, <laughs> खेळा खेळा, घसरगुंडी खेळा. हे बघा कसा चढतोय रुद्र आणि एकदम फास्ट मध्ये खाली येतोय. आला आला. आय. <laughs> हा हा, या ये बर का आता वरून ये बर का आता. नाही, मम्मी धरती, मम्मी, मम्मी धरती, मम्मी धरती ना. ये धर निकिता, निकिता खाली बस. <laughs>
चला दुसरी
चला आता, आता दुसरीकडे जाऊ. चला
ते बघ तिकडल्या.
आता ही वाली, ही वाली, ही वाली. हा, जा जा तिथून. ही जरा वेगळी आहे.
दगड आहे बघ, इथं लागू शकतो दगड. ये इथून.
पकडा त्याला.
ये ये. अरे <laughs> कोणचीवर जाव काही सुचत ना. हा ये ये, मी धरतो, ये. <laughs>
तिकडून जा.
तिकडून नाही जायचं. चाल ये, चाल. आलास का? आला का? चल ये. तिथे थांब. हा, उतर उतर खाली. अरे बाप, किती मोठ्या घसरगुंड्या आहे रे. 3 4 5 6 7 8 9 10 11 12. चल ये याच्यावरून आता.
याच्यावर नाही पडत. हे कुठून?
पाय कुठून नाही घुसत ते. चल ये. इकडून थांब फक्त, तू इकडून यायचं बाहेर ते. ये खाली. पडत नाही याच्यात, इथं थांबतोय माणूस. आता दुसरीवरून या. आता कोणच्याहून यायचं? हा ये, चला. पडत नाही काय नाही, जाय. आता आता कोणत्याहून यायचं? हा याच्याहून ये आता. आता हे दोन्ही झाल्या ना, आता इकडून ये, इकडून ये. अरे इकडून ये, इकडून. बर बस बस खाली, खाली बस, खाली बस. आणि चला सातवी घसरगुंडी. अरे उलटा झाला.
उलटच यायला त्या कोण.
ये तिकडून.
लहान लेकरासाठी होतो आता. मोठे लेकर.
एकदम छोटे छोटे लहान लेकरायला. हा ये आता तिच्याहून ये. हा जाय, ह्या पायऱ्याहून जा इकडल्या. या यात जाय जाय.
ती सापावानी मस्त आहे.
तिच्याहून बी यायला लावतो. तिच्याहून घसरत नाही काय का लवकर. इकडं इकडं इकडं. एकदम सरळ आहे पण नाही इथं ताप. हा या आता मोठी होऊन या. या ना. बापरे.
आता ही, आता ही या या.
आता आता ती मोठी. हा हा, त्या त्या पायरीहून जा, त्या पायऱ्याहून जाय वरी, जाय वरी.
हा हा जाय. हे इथं थांब, तिकडून थांब तू जाय. हा बसा बसा, घसरा.
कुठे थांबू?
हा पलीकडून. हे काय आलाय, हो काय आलाय? अरे गोल गोल आला काय? हा ये आता परत आला का?
गोल गोल. ए, हळूहळू.
चला या परत आले का? अय उलटा आलं ते. अरे खाली येऊन जर का झालं. अजून घसरगुंडी. हा इथून जा, हा इथून जा, इथून जा वर, जा वर जा आरामशीर. इकडं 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 इकडं. चला या या. अय उलट का? उलट नाही येऊ, तोंड लागत होता आता तोंडाला. चल ये, धर धर. आता आता काय खेळायचं? इकडे मी सांगतो तुला, इकडून ये. ए इकडून ये, मी सांगतो इकडे. हे बघ मी तुला सांगतो काय खेळायचं, इकडे चल. हे बघ, हे बघ इकडं, हे बघ कसं खेळते सगळे, फिरते ते.
फिरव फिरव.
नाही पाहिजे. <laughs> अरे हे बघ, याच्याहून जा, याच्याहून जा, इकडून ये, याच्याहून ये.
इकडं आहे का सगळं?
हे बघ पूल, हे बघ पुलावून ये आरामशीर. हा जा जा, घसर तिकडून, घसर घसर आरामशीर.
हळू हा, हळू हळू.
हा ये इकडून, याच्या खालून ये. बुटर ना थांब, बाळ आहे पुढं, थांब. हा बाळ आहे पुढं, थांब. सर ये इकडे बाळा, इकडे, इकडून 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 ये, इथं बाळ आहे. हा ये, चल ये. हा शाबास, जा परत पाठीमाग.